रांजणगावात ग्रामसेवक वीस दिवसांपासून गैरहजर, तलाठीही अनियमित, नागरिक त्रस्त, प्रशासनावर तीव्र नाराजी. चाळीसगाव चाळीसगाव तालुक्यातील रांजणगाव येथे प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे कोलमडली असून गावातील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. नवीन ग्रामसेवक गेल्या वीस दिवसांपासून ग्रामपंचायत कार्यालयात गैरहजर असल्याने आणि तलाठीही अनियमितपणे येत असल्याने गावातील सर्व प्रशासकीय कामे खोळंबली आहेत. यामुळे ग्रामस्थांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. मिळालेल्या माहितीनुसार रांजणगाव ग्रामपंचायतीत नवीन ग्रामसेवकांची नियुक्ती होऊन वीस दिवसांहून अधिक काळ लोटला आहे. मात्र या ग्रामसेवकाने अद्याप पदभार स्वीकारलेला नाही किंवा ते कार्यालयात उपस्थितही राहिलेले नाहीत. यामुळे जन्माचे दाखले, मृत्यूचे दाखले, रहिवासी दाखले, विविध प्रकारचे अर्ज स्वीकारणे, शासनाच्या योजनांची माहिती देणे यांसारख्या अनेक महत्त्वाच्या कामांसाठी ग्रामपंचायतीत येणाऱ्या नागरिकांना रिकाम्या हाताने परतावे लागत आहे. एकीकडे ग्रामसेवक गैरहजर असताना दुसरीकडे गावातील तलाठीही अनियमितपणे कार्यालयात येत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार तलाठी आठवड्यातून फक्त दोन दिवस आणि तेही केवळ एक तासासाठी उपस्थित असतात. तलाठ्याच्या या अनियमित उपस्थितीमुळे सातबारा उतारे, फेरफार नोंदी आणि इतर जमीनविषयक कामांसाठी नागरिकांना वारंवार हेलपाटे मारावे लागत आहेत. ग्रामसेवक आणि तलाठी या दोन्ही महत्त्वाच्या पदांवरील अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे रांजणगावमधील प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे ठप्प झाली आहे. याबाबत ग्रामस्थांनी अनेक वेळा वरिष्ठांकडे तक्रारी केल्या आहेत, परंतु अद्यापही यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. आज अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती व ब्रिक्स ह्युमन राईट्सच्या पदाधिकाऱ्यांनी चौकशी केली असता ही गंभीर बाब समोर आली. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांच्या गैरहजेरीमुळे गावातील विकास कामांवरही विपरीत परिणाम होत असल्याने नागरिकांचा संताप अनावर झाला आहे. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून ग्रामसेवक आणि तलाठ्याची नियमित उपस्थिती सुनिश्चित करावी आणि ग्रामस्थांची गैरसोय दूर करावी अशी अपेक्षा आहे.
आज भ्रष्टाचार निर्मूलन व ब्रिक्स ह्युमन राईट्स या संघटनेमार्फत आम्ही ग्रामपंचायत रांजणगाव येथे आलेलो आहे. अ, ग्रामपंचायत रांजणगाव ग्रामसेवक मॅडम सौ सरला व्ही कोळी, ग्रामपंचायत अधिकारी, ते एक तारखेपासून ग्रामपंचायतला रुजू झालेले, तेव्हापासून तर आजपर्यंत ग्रामपंचायतला आलेले नाही. आता पाहू शकता या ठिकाणी सरपंच पण नाही आहे, ग्रामसेवक पण नाही आहे, उपसरपंच पण नाही.
रांजणगाव येथील तलाठी कार्यालयात आलेलो आहे आपण. भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती ब्रिक्स ह्युमन राईट्स ते अ, अध्यक्ष आहे आम्ही नवनाथ मांडे, माझं नाव महेंद्र सुर्यवंशी, सोमनाथ अ, गायकवाड आहे आमच्याबरोबर. ते कार्यालय रांजणगावला जे तलाठी कार्यालय दिलं देण्यात आलेले आहे, या तलाठी भाऊसाहेबांना रांजणगाव व सांगवी हे दोन गावं देण्यात आलेले आहे. हप्त्यातले दोन दिवस दोन दिवसात रांजणगाव व सांगवीचे कामं करतात ते. एक मंगळवार आणि एक गुरुवार देण्यात आले त्यांना. या दोन दिवसात दोन्ही गावांचे कामं करतो बुवा, असं स्वतः तलाठी आप्पा सांगत.